नमस्कार. सृष्टीचा निर्माता कोण? अजूनही सृष्टीचा निर्माता सापडलेला नाही. सृष्टी या देवाने निर्माण केली, या व्यक्तीने निर्माण केली, अग्नीपासून निर्माण झाली, पाण्यापासून निर्माण झाली, कशापासून निर्माण झाली ही सृष्टी, अजूनही याचं उत्तर सापडलेलं नाही. मग सायंटिस्ट असतील, ऋषीमुनी असतील, दार्शनिक असतील, कुणालाही याचं उत्तर मिळालेलं नाही. म्हणून आपण काय केलं, दार्शनिक लोकांनी काय केलं, गुणी लोकांनी काय केलं, ज्ञानी लोकांनी काय केलं, या अस्तित्वाला, या विराट ऐश्वर्याला नाव दिलं ईश्वर. ईश्वर नाव कशाला दिलं? ईश्वर नाव दिलं या विराट अस्तित्वाला, या विराट ऐश्वर्याला. या विराट ऐश्वर्यालाच नाव दिलं ईश्वर. ईश्वर जो जो सृष्टीकर्ता आहे, ज्याने सृष्टी निर्माण केली, असा सृष्टीकर्ता सापडला नाही. जरी सृष्टीकर्ता सापडला तरी मग त्याला कोणी निर्माण केलं, त्याला कोणी निर्माण केलं, असे प्रश्न निर्माण होत राहतील आणि शेवटी उत्तर सापडणारच नाही. म्हणून दार्शनिक लोकांनी काय केलं, ज्ञानी लोकांनी केलं असं केलं की या अस्तित्वाला, या विराट ऐश्वर्याला नाव दिलं ईश्वर. मग आता ईश्वर व्यक्ती स्वरूपात आहे का? नाही, अजून सापडलेला नाही. कारण अस्तित्व कोणी निर्माण केलं हे सापडलं नसल्यामुळं ईश्वर सापडलेला नाही. आपण याच्या विराट ऐश्वर्याला नाव दिलेलं आहे ईश्वर. आता आपण ईश्वराकडे मागणी करत असतो, ईश्वराकडे मागणी करतो, हे दे, ते दे, हे नको होतं, ते हवं होतं, अशा सगळ्या मागण्या करीत असतो. पण ईश्वराने सृष्टीचं निर्माण केलं आणि ईश्वर परत दिसला नाही, कोणालाही ईश्वर सापडला नाही. पण अस्तित्व आपल्या हातात आहे, अस्तित्वावर मानवाचा कब्जा आहे, परंतु आपलं तेवढ्यावर भागत नाही. आपण ईश्वराकडे आपल्याला अजून काहीतरी मागायचंय, व्यक्ती स्वरूपात ईश्वर आहे असं आपण समजतो आणि आपण त्याच्याकडे मागण्याचा प्रयत्न करतो आणि मागतोही. जरी सृष्टीकर्ता सापडलेला नसला, आपण या विराट ऐश्वर्याला नाव दिलेलं आहे ईश्वर, आपण त्याच ईश्वराकडे मागतो. पण जो ईश्वरच सापडलेला नाही त्याच्याकडे मागून काय फायदा आहे का? तर काहीही फायदा नाही आणि काही मिळणारही नाही. जेव्हा ईश्वर तुम्हाला काहीतरी देईल, व्यक्तिगत तुम्हाला काहीतरी देईल आणि तुमच्याकडून काहीतरी घेईल, तेव्हा ईश्वर सत्य राहणार नाही. ईश्वर काही जास्त देत नाही आणि ईश्वर तुमच्याकडून काही घेत सुद्धा नाही. म्हणून ईश्वर सत्य आहे. त्याची सत्यता टिकवून ठेवण्यासाठी ईश्वर तुम्हाला काही जास्त देणार नाही आणि ईश्वर तुमच्याकडूनही काही घेणार नाही. जो काही देत नाही आणि जो काही घेतही नाही ते आहे सत्य.
आणि ईश्वराला सत्य सत्य तर टिकवून ठेवायचं आहे आणि तुम्ही जरी नाही सत्य टिकवून ठेवलं तरी सत्य टिकून राहणार आहात, फक्त तुम्ही टिकून राहणार नाहीत. तुम्हाला उत्पत्ती, स्थिती आणि लय हा नियम तुम्हाला लागू आहे. म्हणून तुमचा जन्म होणार, तुम्ही काही दिवस इथं पृथ्वीवर राहणार आणि तुमचा तिथं अंत होणार. म्हणून उत्पत्ती, स्थिती आणि लय या नियमाच्या अंतर्गत तुम्ही येता. पण सत्य जे आहे, ईश्वर जे आहे ते आहे सत्य, ज्याच्या जन्माचाही पत्ता नाही, ज्याच्या मरणाचाही पत्ता नाही, म्हणून ते आहे सत्य. जे बदलत नाही, जे बदलत नाही ते असतं सत्य. आणि अस्तित्व बदलत नाही. आपण येतो जातो, काय पुनर्जन्म भेटतो नाही भेटतो हा भाग दुय्यम आहे, तो कोणालाच माहिती नाही. म्हणून ईश्वराकडे काही मागायचं नसतं, ईश्वर काही देत नसतो आणि ईश्वर आपल्याकडून काही घेतही नसतो. पण मंदिरात का जायचं, तर मंदिरात जायचं कृतज्ञ भाव व्यक्त करायचा, त्याची कृतज्ञता व्यक्त करायची, त्याचे आभार मानायचे आहेत. थोडक्यात म्हणजे काय, तर त्याचे आभार मानायचे आहेत. ईश्वराने तुम्हाला सर्व देऊन ठेवलेलं आहे, तुम्हाला इथे सर्व देऊन ठेवलेलं आहे, तुम्हाला इथं कर्म करायचे. भगवान परमात्मा गीतेमध्ये कर्म करायला सांगतात आणि कर्माचा सिद्धांत किंवा कर्माची जी महती आहे, कर्माचे जी उपयोग आहेत ते भगवान परमात्मा श्रीकृष्णाने कमीत कमी आपल्या भारतामध्ये तरी चांगले समजून सांगितलेले आहेत. म्हणून काय होतं, आपल्याला कर्म करायचे आहेत आणि आपल्या कर्माने आपल्याला जेवढं भेटेल तेच आपल्याला घ्यायचं आहे. पण आपण देवाकडे अधिकच काहीतरी मागतो आणि मग तिथे आपली फसगत होते. आपण कर्म विसरतो. आपल्याला कर्म करावं लागतील, आपल्याला कर्मानेच काहीतरी मिळणार आहे, बिना कर्म करता काहीही मिळणार नाही. ईश्वर जरी तुम्हाला भेटायचा असेल तर तुम्हाला तिथे सुद्धा कर्म करावे लागतात आणि या संसारात सुद्धा तुम्हाला काही जे जास्त पाहिजे आहे त्याच्यासाठी तुम्हाला कर्म करावे लागणार. फुकट इथे काहीही भेटणार नाही. म्हणून देवाकडे काही मागायचं नसतं. देवाच्या मंदिरात जायचं म्हणजे देवाकडे फक्त कृतज्ञता भाव व्यक्त करायचा असतो, त्याचे आभार मानायचे असतात. देवाकडे काही मागायचं नसतं, देव देत नाही. तुम्हाला जे काही एक्स्ट्रा पाहिजे आहे त्याच्यासाठी कर्म आवश्यक आहेत आणि कर्मानेच तुम्हाला काहीतरी भेटणार आहे, फुकट काहीही भेटणार नाही. देवाची कितीही प्रार्थना करा, कितीही कीर्तन करा, कितीही भजन करा, फुकट काहीच भेटणार नाही. म्हणून देवाकडे काही मागायचं नसतं, कारण त्यांनी सगळं तुम्हाला देऊन ठेवलेलं आहे. तुम्हाला कर्म करायचे आहेत आणि त्यातून तुम्हाला काहीतरी मिळवायचं आहे. आता कर्माचं जर महत्त्व सांगायचं, गीतेमध्ये भगवान परमात्माने सांगून ठेवलेलं आहे गीतेमध्ये कर्माचं महत्त्व. मग कर्माचं महत्त्व आपण का जाणून घेत नाही? आपण ईश्वराकडे मागणी करतो ती फुकट का करतो आणि ईश्वराला काहीतरी आमिष दाखवतो, थोडंफार काहीतरी देण्याचा. जो सृष्टीचा मालक आहे, सृष्टीकर्ता, जर त्याची एवढी मोठी सृष्टी आहे तर तो काही घेईल का तुमच्याकडून? आणि तुम्ही आहात काय त्याच्या पुढे? काहीच नाही. मानव त्याच्या पुढे काहीही नाही. म्हणून तो तुमच्याकडून काही घेणार नाही आणि तो तुम्हाला काहीही देणार नाही. त्याने सगळं देऊन ठेवलेलं आहे आणि देऊन ठेवलेलं आहे. आणि याच्यातच तुम्हाला कर्म करून तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला मिळवायचं आहे. आणि जर तुम्हाला कर्म करून ते मिळवता आलं नाही तर तुम्हाला ते अधिकचं काही भेटणार नाही. तुम्ही म्हणता तसं काही भेटणार नाही. तुम्हाला जे पाहिजे आहे, मग तुम्हाला देव पाहिजे असेल, मग तुम्हाला पैसा पाहिजे असेल, तरीही दोन्ही गोष्टीसाठी तुम्हाला कर्म करावे लागतील. आणि जर कर्म केले नाही तर इथे काहीही भेटणार नाही. म्हणून देवाकडे काही मागायचं नसतं, सृष्टीकर्त्याकडे काही मागायचं नसतं आणि तुम्ही त्या सृष्टीकर्त्याला काही द्यायचं नसतं. सृष्टीकर्त्याला तुमच्या देण्याची, तुमच्याकडून काही घेण्याची काहीही गरज नाही. त्याची एवढी मोठी सृष्टी आहे. जो सृष्टीचा मालक आहे तो तुमच्याकडून काही घेईल का? तर कधीच घेणार नाही आणि त्याला ते नकोही. जर तो आपल्या समोरच येत नाही तर तो आपल्याकडून काहीतरी एखादी क्षुल्लक गोष्ट घेण्याची अपेक्षा ठेवेल का? तर कधीच ठेवणार नाही. म्हणून तुम्ही काय करायचं, तुमच्या कर्माला महत्त्व द्यायचं. तुम्हाला जर जास्तीचं काही पाहिजे असेल, तुम्हाला भगवंताकडून काही पाहिजे असेल, तुम्हाला सृष्टीकर्त्याकडून काही पाहिजे असेल जास्तच, तर ते भेटणार नाही. तुम्हाला ते भेटणार आहे तुमच्या कर्मातून. म्हणून तुम्ही कर्म करायचे आहेत, सृष्टीकर्त्याला काही मागायचं नाहीये. ओम तत्सत.